चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या अनंत लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळतं. स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे. अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्याला प्रेरक ठरू शकते. स्वामी समर्थ चोळप्पांच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे आणि लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत असते, तिला ह्या गोंगाटाचा त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात म्हणते, निदान थोड्या वेळ तरी शांतता राखा. स्वामी मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी येतो कसा? कोणी कितीही गोष्टी करू द्यात, परंतु एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. मग आम्ही गोंगाटा केला तर लक्ष नाही पाहिजे ना. देवाचं जर आपण वाचत असेल तर एकाग्रता पाहिजे. चोळप्पा आपल्या एका स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पाची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाही. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचून नका आचरणात आणू. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्ती नादी नका लागू. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही केल्या ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात. घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाही, उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतात. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्रीबुवा घोलपस्वामींकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काही केला त्यांना काही यशच मिळत नव्हतं. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात.
घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतःहून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप जागे होतात. त्यांना स्वामी समर्थांची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. यातून स्वामी बोध देतात की घोलप, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करता यावा. अशा पद्धतीने स्वामी घोलपांना समज देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. यातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की आपलं जे काही सामर्थ्य आहे त्याचा दुरुपयोग न करता लोकांच्या कल्याणासाठी त्याचा वापर करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.